नमस्कार मित्रमैत्रिणींनो, त्रास देणारे किंवा अपमान करणारे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी भेटतातच. अशा लोकांना हाताळताना शांतपणे आणि हुशारीने वागणे अत्यंत महत्त्वाचे असते. मग चला तर जाणून घेऊया अशा लोकांशी कसे वागावे. पहिली म्हणजे शांतता ठेवणे. त्यांचा अपमान करणारा स्वभाव पाहून लगेच प्रतिक्रिया देऊ नका. शांत राहिल्याने तुमची किंमत वाढते आणि त्यांना तुमच्यावर परिणाम करता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे दुर्लक्ष करणे. काही लोक जाणीवपूर्वक उचकणे करतात. अशावेळी त्यांच्या बोलण्याला किंमत न देता दुर्लक्ष करणे हा उत्तम उपाय असतो. तिसरी गोष्ट म्हणजे आत्मविश्वासाने उत्तर देणे. जर वारंवार अपमान केला जात असेल तर ठामपणे पण सौम्य शब्दात मला अशा पद्धतीने बोलणे पसंत नाही असे सांगा. आवाज चढवू नका, पण स्वतःची भूमिका स्पष्ट ठेवा. चौथी म्हणजे अंतर ठेवणे. शक्य असल्यास अशा लोकांपासून थोडं अंतर ठेवा. जास्त वेळ एकत्र राहणे टाळा. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःच्या किमतीची जाणीव ठेवा. त्यांच्या बोलण्यामुळे स्वतःबद्दल नकारात्मक विचार कधीही करू नका. तुमची किंमत त्यांच्यामुळे ठरत नाही, ती तुमच्या गुणामुळे ठरते, हे कायम लक्षात ठेवा. सहावी गोष्ट म्हणजे गरज पडल्यास ठाम कृती करणे. जर अपमान वारंवार होत असेल किंवा तुमच्या मर्यादेच्या बाहेर जात असेल तर त्यांच्याशी नाते तोडणे किंवा योग्य ठिकाणी तक्रार करणे आवश्यक आहे. सातवी गोष्ट म्हणजे हसून टाळणे. कधी कधी हलक्या हसल्याने किंवा विषय बदलून परिस्थिती सहज हाताळता येते. यामुळे त्यांना कळते की त्यांचे शब्द तुमच्यावर परिणाम करत नाहीत. आठवी गोष्ट म्हणजे बाउंड्रीज तयार करणे. स्वतःसाठी काही मर्यादा ठरवा. उदाहरणार्थ, मी तुला मानतो मानते, पण मला अपमान करणारी भाषा सहन होणार नाही. एकदा मर्यादा स्पष्ट केल्यामुळे ते पुढे काळजीपूर्वक बोलतात. नववी गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहा. सतत अपमान करणाऱ्या लोकांपेक्षा तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या आणि प्रोत्साहन देणाऱ्या लोकांच्या सहवासात राहा. यामुळे मानसिक ताकद वाढते. दहावी गोष्ट म्हणजे विनोदात उत्तर देणे. कधी हलक्या विनोदात त्यांचे बोलणे परतविले तर वातावरण सौम्य होते. उदाहरणार्थ, कुणी म्हणाले तू काही कामाचा नाहीस, तर तुम्ही हसून म्हणू शकता, म्हणजे आता मला सुट्टी मिळणार. अकरावी गोष्ट म्हणजे आत्मसंयम साधना. दररोज थोडा वेळ ध्यान, प्राणायाम किंवा पॉझिटिव्ह अफर्मेशनसाठी द्या. त्यामुळे तुमचे मन स्थिर राहते आणि कुणी काहीही बोलले तरी परिणाम कमी होतो. बारावी गोष्ट म्हणजे कृतीतून उत्तर देणे. शब्दांनी न बोलता तुमच्या कामगिरीतून, यशातून किंवा सकारात्मकतेतून त्यांना उत्तर द्या. लोकांना स्वतःहून समजते की तुमचा अपमान करून त्यांनी चूक केली. थोडक्यात काय तर इग्नोर, इन्फॉर्म, इम्प्रूव्ह हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. इग्नोर म्हणजे लहान सहान अपमान दुर्लक्ष करा. इन्फॉर्म म्हणजे वारंवार असेल तर सौम्यपणे सांगून द्या. आणि तिसरं इम्प्रूव्ह म्हणजे स्वतःची किंमत वाढवत राहा.
आणखी एक गोष्ट म्हणजे शांतता, आत्मविश्वास, मर्यादा याचा समतोल साधल्यास असे लोक तुमच्यावर प्रभाव टाकू शकत नाहीत, हे कायम लक्षात ठेवा. या बारा गोष्टी तुम्हाला नक्कीच मदत करतील तुमचा अपमान करणाऱ्या, तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांना उत्तर देण्यासाठी. या टिपचा नक्कीच तुम्ही वापर करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.